श्री स्वामी समर्थ. आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मंडळी, स्वामी समर्थांची अक्कलकोटहून ठाण्याला आलेली पालखी सोहळा, त्यांच्या पादुकाचं दर्शन. ह्या व्हिडिओमध्ये आपण 8 एप्रिल 2025 साली ठाणे पाचपाखाडी इथे स्वामी समर्थांच्या पादुकांचे तसे पालखीचे दर्शन घेतले. पुढे 9 तारीख, 9 एप्रिल आणि 10 एप्रिलला ही पालखी कुठे असणार आहे, त्याचं आगमन कुठे होणार आहे ठाण्यामध्ये, तर त्याचा डेट, टायमिंग आणि डिटेल ॲड्रेस मी या क्लिपमध्ये दिलेला आहे, नोट करा आणि स्वामी समर्थांचं दर्शन आवर्जून घ्या. दर्शन घेण्यासाठी नवजात बाळ आलं आहे, त्याला स्वामींचे शुभाशीर्वाद. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींचा अक्कलकोटहून पालखी आलेली आहे असं ऐकण्यात आलं, तर आता ही कुठे आजच्या दिवसात असं आपण मिळून मिसळून राहू आणि एकमेकांना सहाय्य करू. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
महाराजांनी असं दंडाल धरून जिथून महाराज प्रकट झाले ना, त्याला कर्दळीवन म्हणतात.
हां हां, बरोबर.
त्या कर्दळीवनात मला घेऊन गेलेत महाराज.
अच्छा,
तुम्ही बूट घालून नाही चालू शकत त्या दंडात.
मी आता आहे पाचपाखाडी एरियामध्ये. इथे तुळजाभवानीचं मंदिर होतं अगदी रस्त्याच्या कडेला, तर ते तोडून इथे नवीन मंदिर बांधलं जात आहे, बांधलं आहे. तर जीर्णोद्धार सोहळा असणार आहे. बघा तुम्हाला परत दाखवतो, इथे मंदिर होतं साई होंडा याच्या अगदी बाजूला आणि कौशल्य हॉस्पिटलच्या अगदी जवळ. बघा दाखवतो, आई तुळजाभवानी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा 30 एप्रिल असा काय कार्यक्रमाचं स्वरूप असणार आहे. जरा झूम करून दाखवतो. भरपूर असे कार्यक्रम आहेत. आई तुळजाभवानी प्राणप्रतिष्ठा सोहळा, या आपण या सोहळा कव्हर करायला नक्की येऊया. तुम्हाला जमल्यास तुम्ही या, अदरवाईज आपल्या यूट्यूब माध्यमातर्फे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
इकडे जा, इकडे जा माऊली, माऊली.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम. हात जोडितो अंत नको पाहू, उकलुनी मागीचे हित तुझ सारे, कवणा दाऊ उदीर्ण नव्हे तव उपकारा जरी तनु तुझ वाहू बोधुनी दादिसी इह परनश्वर मनी उठला बाहू सद्गुरुनाथा हित तुझ सारे वद कवणा दाऊ कोड कुठील मी कवणा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम. श्री अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ताई श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
ताई, आज आपण ह्या यूट्यूब व्हिडिओमार्फत माझं चॅनल mehul chiplunkar स्वामींचा अक्कलकोटहून पालखी आलेली आहे असं ऐकण्यात आलं. तर आता ही कुठे आजच्या दिवशी आज पालखी आहे 8 एप्रिल, काय सांगाल त्याबद्दल?
ही आज पालखी आहे पाचपाखाडीमध्ये, पाचपाखाडी ज्ञानराज सभागृह म्हणून DMC ऑफिसच्या बाजूला, तिथे ही पालखी आहे.
अच्छा, बरोबर. आणि पूर्ण ठाणे आणि महाराष्ट्रामध्ये ही फिरते बरोबर पालखी ही?
हो
म्हणजे स्वामींचे भक्त आहेत त्यांच्यासाठी ही पर्वणीच असते की त्यांना स्वामींच्या पालखीच्या पादुकांचं दर्शन घडू शकतं. ओके.
हो.
आता ही पालखी काल कुठे होती? तुम्ही म्हणाल बाळकुमला होती.
काल ही पालखी बाळकुमला होती.
अच्छा
वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मठ, बाळकुमपाडा नंबर 2 येथे ही पालखी 1.5 दिवस होती.
अच्छा, ओके. आणि आज 8 एप्रिलला इथे म्हणजे रात्रीभर राहणार आणि उद्या कुठे जाणार आहे ही?
ज्ञानराज सभागृह. उद्या सकाळी ती ठाण्यातच असणार आहे, पण पालखीची सेवा ही कशी, काहींना जे पालखी येत नाही तर त्यांच्याकडे पादुका घेऊन जातात महाराजांच्या, मग ते पूर्ण फिरत असतात.
अच्छा, ओके. अच्छा, मग आता ह्या पादुकां कोणाकडे येतात त्या आजच्या दिवशी?
आजच्या दिवशी ज्ञानराजमध्येच आहे, इथेच राहणार आहे, पूर्ण वास्तव्य इथेच आहे.
इथेच राहणार, पूर्ण वास्तव्य राहणार आहेत. ओके,
उद्या सकाळी अभिषेक 9 वाजता झाला की महाराजांचं इथून पालखी ते घेतात.
म्हणजे ह्या स्थानी 9 वाजता उद्या अभिषेक होणार आहे.
हो,
ओके, म्हणजे आज 8 एप्रिलची रात्र
अभिषेक सकाळी 4 वाजल्यापासून सुरू होतो.
सुरू होणार आहे 4 ते 9, आणि 9च्या नंतर मग पालखीतून निरोप घेणार आणि पुढच्या स्थानावरती परत होणार.
हा, 4 ते 9 मग ते निघतात. हा, मग ती पुढच्या प्रवासाला निघतात.
ओके, तर मी ह्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला आणि एंडला आपलं जे वेळापत्रक आहे स्वामींच्या पालखी सोहळ्याचं यावर्षी तर मी डिस्प्ले करीनच, ज्या भक्तगणांना स्वामींच्या पादुकांचा दर्शन घेताना आलं आहे. पण ताई, आज तुम्ही स्वामींच्या पादुकांच्या सहवासात गेले 1.5 दिवस आहेत आणि आजचा दिवस आहे, कसा काय तुमचा अनुभव आहे?
आमचं जसं वास्तव म्हणायला गेलं तर महाराजांच्या ह्याच्यामध्ये जवळजवळ आज आम्ही 35 वर्ष आहेत. पण ज्यावेळेस महाराज घरी येणार असं कळतं तेव्हा आमची ही तयारी जवळजवळ 6 महिन्यापासून सुरू असते.
अच्छा, सेवेत आहेत. हां, अच्छा,
ते 1.5 दिवस ते आणि आत्ताचा हा एक दिवस पूर्ण. मग त्या दिवसामध्ये असं वाटतं की महाराज आपल्या घरात प्रत्यक्षात आहेत आणि जे काही आपल्याला टेन्शन्स आहेत, जे काही आपल्याला दुःख आहेत त्याचा पूर्ण विसर पडतो आणि पूर्ण महाराजांच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन आपण त्यांच्या सेवेत राहतो. आणि मग शेवटी नंतर लक्षात आलं की अरे आता पुढचा महाराज उद्या गेले की पुन्हा आपला प्रवास सुरू.
सुरू होणार, बरोबर. आणि परत पण त्याच आतुरतेने मी पुढल्या वर्षीची वाट पाहता, बरोबर?
पुढल्या वर्षीची वाट बघतो आणि महाराजांना निघताना सांगतो, त्यावेळेस अक्षरशः भरून येतं की महाराज तुम्ही इथे 2-3 दिवस होतात पण त्यावेळेस आम्हाला काहीच लक्षात राहत नव्हतं, पण तुम्ही पुन्हा लवकर या.
हां, अच्छा
आणि असं वाटतं की तुम्ही जाऊच नाही, कायम इथेच राहावं.
अच्छा, हां.
वाट बघत असतो आम्ही सगळेजण.
तरी हां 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 हां. ताई, मग आपलं नाव काय म्हणाला तुम्ही पूर्ण?
माझं नाव मनाली वसंत काशी.
आपलं नाव सांगा.
संतोषी मनोहर भोईर, श्री स्वामी बाळकुमच्या.
अच्छा, तुम्ही बाळकुमच्या? ओके,
आमच्या सर्व महाराजांचा स्वामी परिवार आहे तो बाळ.
अच्छा, या आपल्या सगळ्या स्वामी भगिनी आहेत, बरोबर? ओके, चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून. तुम्ही जी थोडक्यात माहिती दिली त्याच्यावर खरंच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला काय देणगी वगैरे द्यायची असेल तर इथे देऊ शकतो.
काल दिलेत ना
तेव्हा अक्कलकोटहून आलेले आहेत, अधिकृत आहे.
अन्नछत्रासाठी घेतोय ना.
त्या पादुकांचं दर्शन घेतलं, पालखीचं दर्शन घेतलं की असा काय प्रसाद दिला जातोय. Thank you. Shri Swami Samarth. Thank you. बघा, असा काय प्रसाद दिला जाईल. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट, अक्कलकोटून या पादुका आलेल्या आहेत आज ठाण्या पाचपाखाडीमध्ये, त्याचं दर्शन घ्या. स्वामींची सुंदर अशी मनमोहक मूर्ती आणि इथे त्यांचं स्वामींचं दृश्य. वा, छान असं दर्शन झालं. तुम्हीच आपल्या यूट्यूब मार्फत दर्शन घ्या. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज ही पालखी ठाण्यामध्ये स्थायिक आहे, उद्या ती पुढे प्रस्थान होईल. चला, मला तर दर्शन घेऊन खूप छान वाटलं. तुम्हीच आपल्या यूट्यूबवर दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. आवडलं नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उंदीर मामा, उंदीर मामा हे गणपती बाप्पाचं वाहन आहे आणि पुढे बघू शकता गणपती बाप्पा. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर असं गणेशाचं रूप. मागे बघा देवी देवता.
शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अखंड अभिषेक चालू आहे शिवशंकरांच्या पिंडीवरती. बघा म्हणजे स्वामीजी पालखीचं दर्शन घेतल्यानंतर आज एकादशी आहे, त्यानिमित्त असा प्रसाद ठेवला गेलेला आहे. ओके, याच्यामध्ये काय आहे दादा? आपल्यामध्ये काय आहे? भाजी आहे बरोबर, उपासाची, बटाट्याची उपासाची भाजी.
हो, बटाट्याची भाजी.
अजून काय काय आपल्याकडे दादा?
शेंगदाण्याची आमटी आहे.
शेंगदाण्याची आमटी, ही उपासाची, आज एकादशी म्हणून बरोबर. म्हणजे स्वामींच्या पालखी दर्शनासाठी जो येईल त्याला हा प्रसाद स्वामींचा आशीर्वाद म्हणून मिळेल. आज अजून काय आहे?
हे बघा रे.
बघा, अच्छा. आणि असा काय छान देवाचा प्रसाद. Thank you. Shri Swami Samarth. काय म्हणाला?
वैशाली कुरुळकर.
अच्छा, मी सर न्याहारी करत असताना ताई भेटला. आपलं नाव म्हणालात काय आणि राहायला कुठे?
वैशाली कुरुळकर. ब्रह्मांड.
तुम्ही सर स्वामी भक्त बरोबर? आज तुम्ही टेम्सच्या ऑफिसला सर्व्हिसला आहे, पण आज पालखी येणार हे समजल्यानंतर तुम्ही आवर्जून थांबलात, पालखीचं दर्शन घेतलं आणि महाप्रसाद घेत आहे बरोबर. कसं वाटलं? खूप छान वाटलं. चला भेटू एकदा पुन्हा. श्री स्वामी समर्थ. स्वामी पादुकांचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो ठाणा पाचपखाडी. तर इथे जे दर्शन घ्यायचे त्यांना स्वामी प्रसाद म्हणून असा आहे. तर आपल्या याच्यामध्ये काय काय आहे प्रसादामध्ये?
भगर आमटी, बटाट्याची भाजी.
ही आहे ती भगर आहे बरोबर? भगर आहे, आमटी आहे.
आमटी आहे, बटाट्याची भाजी.
हा अच्छा, म्हणजे स्वामींचं पालखी दर्शन घेतलं, स्वामींचा एक आशीर्वाद म्हणून हा प्रसाद दिलेला आहे. ओके, आणि एकादशी त्याच्यात आहे.
आज एकादशी म्हणून भगर आमटी आहे.
ओके, कसा काय अनुभव राहिला आज स्वामींची पालखी आली?
हो झालं. छान झाला.
हा, छान वाटलं.
छान वाटलं, छान वाटलं.
पण काय मन भरून आलं काय, कसं काय आलं
ते शब्दात नाही सांगता येत.
सांगता येणार. आपलं नाव
माझं नाव सेजल सुधीर सपकाळ.
आणि कुठे राहिला?
हे माझं माहेर आहे.
अच्छा, मग मी काय म्हणतो, आता स्वामींच्या पादुका तर आल्या, पण तुमचं वर्षभरातून एकदा तरी अक्कलकोटला जाणं होतं का?
माझं सासर बेळगाव आहे. होतं होतं.
होतं ना, आवर्जून तुम्ही जाता बरोबर. मग त्यांच्या आशीर्वादाने आपलं एक वर्षाला सुरुवात होते. त्यांना नतमस्तक झाल्यानंतर त्यांचे शुभाशीर्वाद घेऊन आपण आपला पुढचा प्रवास चालू करतो. चला, धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना. हो ना, अक्कलकोट जाणं होतंच.
वर्षातनं एकदा जातो.
चला
गाणगापूर अक्कलकोट कर्नाटक.
होतं. चला, आपण स्वामींचे सगळे भक्तगण आहोत, असं आपण मिळून मिसळून राहू आणि एकमेकांना सहाय्य करू. चला, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आशीर्वाद म्हणून हा प्रसाद घेण्यासाठी आलेले. एकादशी असल्यामुळे उपासाचं जेवण आहे. ओके, चल, मी तर मस्तपैकी न्याहारी केली, स्वामींचा प्रसाद आशीर्वाद म्हणून घेतला. मला आता दर्शन घेऊन खूप बरं वाटलं.
माझं नाव वसंत सदाशिव काशी.
अच्छा, मी तुम्हाला बघितलं स्वामींची आरती चालू असताना पालखीजवळ तुम्ही होता, तर काय अनुभव आहे तुमचा स्वामींबद्दल?
हा,
स्वामींबद्दल अनुभव काय सांगाल?
किती सांगू,
अच्छा, असे तुमच्याकडे बरेच आहेत. ओके, त्यातला तर एक आठवणी राहण्यासारखा.
किती अनुभव आठवणी राहणे असे बरेच आहेत, तुम्ही कल्पना नाही करू शकणार एवढे अनुभव आहेत माझ्याकडे.
अच्छा, तरी त्यातला तर रिसेंटली.
महाराजांनी असं दंडात धरून जिथून महाराज प्रकट झाले ना, त्याला कर्दळीवन म्हणतात.
हां हां, बरोबर.
त्या कर्दळीवनात मला घेऊन गेलेत महाराज.
अच्छा.
तुम्ही बूट घालून नाही चालू शकत त्या जंगलात.
हो, मग तो तुम्हाला अनुभव आहे.
हां, 29 वर्षापूर्वी पहिल्यांदा आम्ही 29 जण गेलो, 30 वर्षापूर्वी.
अच्छा, त्यावेळेला तिथे.
अजून बरेच असे अनुभव आहेत, तुम्हाला कल्पना नाही येणार.
हां हां हां,
मला असं उठत झोपेत ही अक्कलकोट.
हो ना. अच्छा, मग तुम्ही ते
तुम्हाला अनुभव बघायचे आहेत का?
हां,
या बाळकुमला गुरुवारी 7 वाजता, मग मी तुम्हाला अनुभव दाखवतो.
अच्छा, दादाने आपल्याला बाळकुमच्या स्वामी मठात येण्यासाठी आमंत्रण दिलं. आपण नक्की आवर्जून जाऊ आणि दादांना भेटू. ओके, तर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया शेअर केल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
स्वामींचं दर्शन घेण्यासाठी नवजात बाळ आलाय, त्याला स्वामींचे शुभाशीर्वाद. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बाळाचं नाव काय ताई? ध्रुव. ओके, छान नाव. असं का तुम्हाला या यूट्यूब ब्लॉगमध्ये श्री स्वामी समर्थांची अक्कलकोटहून आलेली पालखी दर्शन घडवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला तर नक्की तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. पालखी ह्या टेम्पोतून आली होती, श्री स्वामी समर्थ ट्रस्ट अक्कलकोट.
पूर्ण महाराष्ट्राबद्दल ही पालखी 6 महिने फिरते. ओके, आज 8 एप्रिल ती आली होती पाचपाखाडीला, काल होती बाळकुमला, मगाशी ताईने दिलेल्या माहितीप्रमाणे. चला, असा का तुम्हाला दर्शन करण्याचा प्रयत्न केला. मंडळी, डेट, ॲड्रेस आणि टायमिंग नोट करून घ्या. स्वामी समर्थ पादुका तसे पालखी सोहळा आगमन दर्शनासाठी तुम्हाला अजूनही संधी आहे. तुम्हाला मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आपल्या चॅनलची लिंक आपल्या मित्रपरिवाराने शेअर करा, लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटतो एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. बाय.